Ready.
कुंदनजी, काय सांगाल तुम्ही की हा देशातला पहिला ट्रान्झिट सेंटर आहे जे कबसाठी बनवलेलं आहे?
नाही, ॲक्च्युली ही जी कन्सेप्ट आहे ही इंडियातली फर्स्ट आहे की वाईल्ड लाईफचं ट्रीटमेंटला वाईल्ड लाईफ इथे आणणे, त्यांना गरज आहे तर, आणि त्याला डॉक्टरांनी ट्रीट करणे आणि डॉक्टरांनी फिट टू रिलीजचं सर्टिफिकेट दिल्यानंतर त्यांना त्यांच्या हॅबिटॅटमध्ये रिलीज करणे. सिम्पल, माणसाचे जसे दवाखाने असतात तसंच. पण ही कन्सेप्ट आतापर्यंत इंडियात नव्हती आणि बरेचसे म्हणजे झूमध्ये किंवा रेस्क्यू सेंटरमध्ये ॲनिमल ट्रीट आधीही होत होते, पण तिथे सेंट्रल झू अथॉरिटी जे आहे दिल्लीला त्यांचे सगळे नॉर्म्स लागायचे, त्याच्यामुळं रिलीजसाठी प्रॉब्लेम यायचा. आ या सेंटरमुळं एक झालं की आम्हाला सेंट्रल झू अथॉरिटीला विचारायची गरज नाही आहे, आम्ही डायरेक्ट आमच्या डॉक्टरनी सांगितलं तर आम्ही त्याच्या हॅबिटॅटमध्ये त्या ॲनिमलला आम्ही रिलीज करतो. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे की पहिलेपासनं आता नऊ वर्ष झाले या सेंटरला, तर बरेच वन्यजीव आपल्याकडे यायचे, त्यांच्यासोबत छोटे बच्चे पण यायचे. आता बच्चे यासाठी की काही आईपासनं दूर झालेले आहे, काही ॲक्सिडेंटमध्ये आई मेली, बच्चा राहिलेला आहे, तर अशा प्रकारे त्यांना आम्ही आधी पण ट्रीट करायचो. आणि पण आधी जागा तेवढी नसल्यामुळे, म्हणजे वॉर्डची संख्या कमी असल्यामुळे जनरल वॉर्डमध्ये सगळे आम्ही ट्रीट करायचो. तर त्यावेळेस त्यांचं म्हणजे रिकव्हरी तेवढी फास्ट नव्हती, कारण लार्ज जे काही मॅमल्स होते त्यांना पण आम्हाला ट्रीट करायचं, त्यावेळेस इंटरव्हेन्शन जे होतं ते जास्त होतं आणि डॉक्टरांचं जाणं, वेळोवेळी त्याला एखादा सिरियसच आला पेशंट तर मग सगळे ॲनिमल डिस्टर्ब व्हायचे. तर आता आमच्याकडे स्पेस असल्यामुळं आम्ही दोन वॉर्ड त्या बच्चांसाठी पेडियाट्रिक वॉर्ड म्हणून आम्ही सेपरेट केलेले आहे आणि त्या वॉर्डमध्ये फक्त वाईल्ड लाईफचे जित जितके काही कब्स आहे, बच्चे आहेत, त्यांनाच ट्रीट करतो.
तुम्ही सांगितलं की नऊ वर्ष झाले एकंदरीत, तर किती राज्यामधून आणि देशात हा पहिलाच आहे, तर किती राज्यामधून इथे प्राणी आणले जातात?
नाही, ॲडजॉईनिंग Maharashtra ला लागून असलेल्या बऱ्याचशा, म्हणजे नंदुरबार आणि नंदुरबारला लागून असलेल्या तिकडनंही आपल्याकडे वुल्फ आणि गुजरात आणि नंदूर म्हणजे Maharashtra च्या बाउंड्रीवरनं पण आपल्याला ट्रेन हिटमधले पेशंट इथे बरेचसे आले, जे सिरियस आहेत तेच इथे येतात. मध्य प्रदेश आहे, तेलंगणा आहे, या राज्यातूनही आता लोकांना माहीत झाल्यानंतर कसं आहे की तिथल्या डिपार्टमेंटलाही माहीत आहे की इथे हायटेक हॉस्पिटल आहे आणि सगळी फॅसिलिटी आहे. त्यामुळं एखाद्या एंडेंजर स्पेसीला जर स्पेसीजला जर ट्रीट करायचं आहे तर ते इथे घेऊन येतात, आम्ही ट्रीट करतो, त्यानंतर त्यांचा पेशंट त्यांना आम्ही परत देतो रिकव्हरी झाल्यानंतर.